सुटली आहेत मित्रांनो गोरे.
बसतील ना का दोन पाहू की आता काय बसत असलं सांगा मग जाता मी येताना चलत आला.
80 90 ते सगळे गेले असं नीट म्हणा. तुम्हीच सांगा.
भेट नाही गेला तर करू काय तरी.
या बैला चालू आहे ना
या बैलाचं त्या
त्या
मित्रांनो, पाहू शकता या गोऱ्याचा सौदा चालू आहे. या बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो, समोर पाहू शकता.
ऐकून झाली ती द्यायला माई म्हणली तर पैसे पोहोचते तुम्ही फोन लावतो.
टाकले
नाही बघा शिवाजीरावला फोन लावतो म्हणा, फोन लावला होतो.
बोल्या
अवतर लावून घ्या, हलक्या हलक्या लावून घ्या.
दोना टाकून वखरा काऊन हाना, त्याचा काही अर्थ नाही.
टाकून आणायची बिनधास्त.
दिवले बसले उरपाटले.
जेवले बिसले तर काय टेन्शन. उद्या रविवार देतो म्हणाले तर मग आज थोडेफार रविवार बाकी.
आज काय नाही, आज काय नाही, आज काय देऊ नका.
आज काय तुला गुरुवार द्या काय तू थोडेफार
गुरुवारी द्या काही, म्हणजे आम्हाला तिकडे बाजारा कामा येतात.
भाऊ इथे घेऊन ये भाऊ, त्याला घेऊन ये.
थोडेफार द्या,
पुरेल राहणं थोडेफार
जमलं थोडेफार आम्हाला द्या आणायला लागतं.
काका सौदा त्याचा चालू आहे ना?
पैसे घ्या.
हो हो. पाहू शकता मित्रांनो, समोर त्या गोरी गेली का त्या गोऱ्याचा सौदा चालू आहे, तुम्हाला दाखवतो.
नाही नाही
पाहू शकता मित्रांनो, या गोऱ्या सौदा चालू आहे. या गोऱ्या सौदा चालू आहे, समोर तुम्हाला सांगतो काय काय किंमत सांगलेली आहे.
पसंत करू दे सोय द्यायला.
ठोका जाऊ दे जा. नाही नाही भरतीला ठोका.
परस्पर
आमची असले काय परस्पर आहेत आम्हाला. पाहुण्यालाच द्यायचे म्हणून, पाहुण्यालाच द्यायचे आम्हाला.
1-5 ला न्या म्हणलं. झाला की नाही सौदा? 1-5 ला न्या म्हणलं. केवढ्याला म्हणायचं?
तुम्हाला द्यायची आता दोन गोष्टीत पहिले सौदा.
भरतीला ठोका आता.
का आला भरती?
1 लाख.
बाजारामध्ये नाही नाही
बोला एकदा.
हिशोबानं मागा घेऊन जा.
बोलायचं काहीच नाही आता, गुंजाइश ठेवली नाही बोलायला काय.
बोला एकदा, एकदा बोलावं लागतं.
कोण घ्यायला बरं? तुम्हीच घ्यायले मामा घ्यायले.
ती पाहुण्यालाच द्यायचे आम्हाला.
हॅलो असलं तर आता तुम्हाला तुमच्यासाठी, दुसऱ्याला आम्ही ठेपा देत नाही.
उगा आम्ही बरोबर
क्या कोणा मागा?
हा हा
तू किती 5 म्हणला? 5 ला न्या म्हणला. 2.5 ला द्या.
नाही नाही लय झाले.
12 आमितचे माणसात एक 2.5 ला मोठं मान आहे की नाही आमचा काही?
जास्त व्हाले.
हो मान आहे तुमचं, आम्ही येईल बनवू.
काय वाले बैल
मित्रांनो पाहू शकता
बैलावाड मारा पुढे.
या गोऱ्याचा सौदा चालू आहे. सौदा जवळ झालेला आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता.
काय सुरुवात हा?
2-3 हजारांना थांबलेला आहे, 2 हजारांना पाहू शकता समोर.
तुम्ही घ्या रे पहिले.
1,02,000.
1,02,000ला व्यापारी म्हणाले मित्रांनो, शेतकरी म्हणाले 1 लाख रुपये किंमत सांगलेली आहे.
मान आहे की नाही आमचा काही? मान आहे की नाही काही मला हे सांगा.
तर पाहू शकता फक्त 2,000 रुपयामध्ये सौदा थांबलेला आहे. ते गोरे आहेत मित्रांनो.
जोडला घेत नाही म्हणलं दादा काय मला सांगा, इतकं मोठं
चला ना.
काय झालं?
कवाच बोलत नाही सध्या समजा गोष्टीला नीट येत बोलले म्हणूनच आम्ही हे करायला हो की नाही?
पायाला बी तुला मामा कोणा बोलत नाही, मी या गोष्टी जाऊन देते
नाही नाही, भरतीला ठोका 1 लाख.
शेतकरी मित्रांनो 1 लाख रुपये मिळेल तर, आणि व्यापारी मिळेल मित्रांनो 1,02,000 2,500.
त्याला माहित असेल आता मामा घ्यायचं आपल्याला काय करा, कोणाला दान करू ती हात नाही तर आपला काय नाही नाही काय करत नाही, काय करत नाही मामा म्हणल्या काय काय आपला मामा
आपल्याला काय घेणं देणं, माणूस आहे ना एवढा. काय लावायचं हो खांद्याचं काय घेणं देणं, मुळ्यात इथं आता
काय तू कमा झाले
मित्रांनो वसमतचा बाजार तुम्ही बाजारात बैल बाजाराचा लाईव्ह सौदा पाहू शकता आपल्या चॅनलवर.
मुळ्याला सोडून खांद्याला काय जा दे.
असा विचार करायचा. मग पाच
सुटली आहेत मित्रांनो गोरे, जोडे सुटली 1,02,000ला गोरे सुटली आहेत मित्रांनो, पाहू शकता. आता पाहू शकता.
बघा इकडे हेडिओ घ्यायले का?
हा
हेडिओ घ्यायले आल्या फोन करतो तुम्हाला.
याने घेतलीत मित्रांनो 1,02,000ला घेतले आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर.
त्या पक्का बायाना
दात पाहणं चालू आहेत मित्रांनो.
हा पाळ्या बघ हे
नाव काय तुमचं? नाव काय?
सचिन खराडे,
गाव कोणतं आहे तुमचं?
कवठा.
तर केवढ्या घेतली जोडी?
1 लाख.
1,02,000ला घेतलेली मित्रांनो जोडी, पाहू शकता.
तुम्ही कशा प्रकारे व्हिडिओ कशाला घ्यायला ऑफर जास्ती?
नाही
शेतकऱ्याचं काय मला.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आजच्या बैल बाजारामध्ये आपण बैलाचा लाईव्ह सौदा पाहिलेला आहे. तुम्ही पाहू शकता या बैलाचा सौदा झालेला आहे. 1,02,000 रुपयाला बैल सुटलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. ही जोडी आहे, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे मित्रांनो.